बोल सकता हूँ। टिकटॉक चलाता, टिकटॉक पे.
हाँ. हाँ, यूट्यूब चैनल है.
अच्छा है ना भाई,
हाँ.
काम रहे तो बोलेंगे तेरे को चला हुआ है हमारा.
हाँ, मेरे को किसने दस हजार भी दिए ना आता.
अपना अपना पैसा कमाना होगा तो.
मेरा जब मन करेगा तब मैं लाइव में आता. और लाइव में आपको कितने लोग देखेंगे मालूम है क्या? चौदह हजार लोग.
हाँ बड़ा.
हाँ, पूरे इंडिया से, पूरे वर्ल्ड से, क्योंकि मेरे वीडियो अदर कंट्री में भी देखते हैं, अदर स्टेट, अदर.
हाँ, पूरे वर्ल्ड में देख लेना.
पूरे वर्ल्ड में देख रहे, इसलिए बोल रहा मैं फेमस है बहुत. हॅलो, नमस्कार गाईज, AryanGaikwadvlog आपलं सर स्वागत आहे. आपल्यासोबत रिक्षावाले मामा आहे बघा. हा, सामने देखो.
जाऊ दे, नंतर करतो.
हा, नाही नाही, त्यांना नाही, मी बोल राहिलो मी.
कुछ अच्छा काम कर भाई, नाम नहीं करते.
चांगलंच काम करतो मी, वाईट नाही करत कधीच. आज सुट्टी मला, तरी पण काम चालू आहे.
हाँ, दो मिनट आगे ले, थोड़ा आगे. ये रास्ता खराब हो जाएगा फिर अपने को अथोड़ा नहीं रहता बात. इसलिए काम जारी होने को
हो, आओ सामने आओ. क्या
बिलकुल आ जा चल.
क्या है ये, ऐसा कंफर्टेबल नहीं हो रहा मेरे को, आदत नहीं वैसे.
एक सीट मध्ये कमी झाला सिलेंडर घेऊन येऊ.
हाँ हाँ ठीक आहे, ठीक.
आपण करून ठेवला मी नको.
हॅलो गाईस, नमस्कार, AryanGaikwadvlogमध्ये सर स्वागत आहे. आणि आज मला सुट्टी कामावून, बोलवलं कामावरती, एक मुलगा नाही आहे, पण मला गॅसमुळं मी गॅसमुळं मी नाही आलो. दोनशे तीनशे जण बघतात बघा तुम्हाला सध्या. ते मामा आहे आपले रिक्षावाले मामा, आहे करा यांना सगळा. तर आज व्हिडिओ टाकलेले दोन तीन, नक्की बघा. इन्स्टा I D हीच आहे, इन्स्टा I D जाऊन फॉलो करा. इन्स्टाला मला सातशे प्लस झाले आणि यूट्यूबला तेरा हजार सहाशे झाले सध्या तीन महिन्यात. कुठं उतरायचं भैया तुला? एम आय टीला उतरायचं आहे भैयाला. भैया ऐकर बस.
पल्लवी ताई हाय ताई, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आपल्या बी आयडीला फोन करा.
हा, या भाऊच्या आयडीला सपोर्ट करा. काय आयडी?
डीजे पण आहे, डीजे पण आहे.
हा, डीजे पाने म्हणून आहे, तर नक्की या भावाला स- कुठे चालला भाऊ? मी गॅस टाकी घेतली ताई, गॅस टाकी घेऊन घरी चाललो मी आता. हे भाऊ आहे, याच्या आयडीला नक्की सपोर्ट करा. आयडी दाखव तुझी. बघा काम चालू आहे. ही आयडी बघा इन्स्टाची, चार हजार सहाशे बासष्ट आहे. फक्त भैया अं, पैसे देऊन वाढू नको. काय होतं माहिती का, लोक पैसे देऊन सत्तर सत्तर हजार करतात, पण त्याला उपयोग होत नाही. कारण काय होतं माहिती आहे का, जे विकत घेतलेले असतात ना, ते तुला तुझ्या पोस्टला लाईक करत नाही, शेअर करत नाही. आता मला हप्त्यातून शंभर शंभर हजार लोक पाहतात. किती ते रिअल I D माझी. हॅलो, जय भीम. अर्चन ताईला जय भीम. चला, दोन दोन बहिणीने आई पाठवला आज. हॅलो, कारण ते अर्चन ताई काम आवरले का? दाजी गेले का ड्युटीला? जय भीम. व्हिडिओ टाकलेले सकाळी अं, दोन तीन, एक इंदुरीकर आहे, एक भाऊ कदमचा आहे. नक्की बघा जाऊन. Two hundred seventy one person watching you. हा, इंग्लिश जमत नाही मला. बघा, बायपास आहे, बायपास बायपास आहे. या लक्षात आता उगत गेली गाडी. रस्त्याच काम चालू आहे बघा. हो गेले आत्ताच आमचे दाजी डी एस पी पुण्याला, आळंदीला. म्हणजे माझी मानलेली बहीण आहे अर्चनाताई देडे, आणि एक बहीण नाही, तिकडे नाही. आता भाषा भाषी गेले का ड्युटीला? भाषा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि मुलगी पण जॉब करते. शिकेल मुलगी, शिकायली मुलगी शिकली, प्रगती झाली.
आणि मुलगा
गॅस टाकी न्यायला आलो होतो. गॅस टाकी गॅस टाकी संपलेली होती दहा दिवसापासून. टाईम भेटत नव्हता जॉबमुळं. पेस्ट कंट्रोलचा जॉब असा आहे की टाईम भेटत नाही. आणि आज लाईव्हला जास्त येणार नाही, फक्त हे- हा हे करण्यासाठी फक्त एवढंच आहे. मामाला दाखवायचं होतं म्हणूनच लाईव्हला आलो. जर कोणी मला वीस पंचवीस हजार जरी दिले, इतका डेंजर आहे. चौदा हजार सबस्क्रायबर मामा तीन महिन्यात, म्हणजे लेडीज कुकिंगचे शो, डान्स वगैरे दाखवून दोन दोन वर्ष लावतात या गोष्टीसाठी. मला ते तीन महिन्यात हासल गेलं ना. किती? तीन महिन्यात पूर्ण चौदा हजार झाले मला. भाची गेली आणि भासा नाईट चालू आहे. ओके ताई, ओके ओके. माझ्या दोन्ही बहिणीला सपोर्ट करा, माझी पब्लिक, यूट्यूब पब्लिक. धन्यवाद, तुम्ही मला इतकं भरभरून प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद. शुक्रिया, खुदा हाफिज, सलाम अलैकुम, अस्सलाम वालेकुम, शुक्रिया. चलो, बाद में बात करता हूँ. अभी मेरा मेरी मंजिल आ गई, अभी बाद में बात करता हूँ. रोहन आहे घरी झोपलाय. ओके ताई, चला बाय. नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इंस्टा I D हीच आहे, नक्की चॅनल सपोर्ट करा. बाय.